Lok Sabha जिंकलीत, विधानसभा जिंकलीत, आता Vasai Virar शहर महानगरपालिकेची वेळ आहे. काय तुमची स्ट्रॅटर्जी असणार आहे पुढे?
गेल्या पस्तीस वर्षातली जी नाराजी त्या महान महानगरपालिका किंवा विधानसभेमध्ये जे प्रतिनिधित्व करत होते त्यांच्या विरुद्ध होती, स्थानिक जे प्रश्न होते ते सोडवण्यात ते अयशस्वी ठरले.
बहुजन विकास आघाडीचे पन्नास नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या गळाला लागणार आहेत, परंतु ती तसं सत्य होताना दिसत नाही, त्याबद्दल काय सांगा?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, कोणाच्या घरची पार्टी नाही आहे, प्रायव्हेट पार्टी नाही आहे. त्यामुळे आम्हाला कोणत्याच पार्टीतला कोणत्याच सदस्याची काहीच गरज नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरारच्या विवांता हॉटेलमध्ये. हेच ते विवांता हॉटेल आहे ज्या हॉटेलची चर्चा निवडणुकीच्या दरम्यान आपण पाहिली आणि आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे सदस्य नोंदणीचा आणि या कार्यक्रमाला पालघरचे लोकसभा खासदार हेमंत विष्णू सावरा यांनी हजेरी लावलेली आहे. त्यांनी असा संकल्प केलेला आहे की या ठिकाणी दोन लाख सदस्य नोंदणी ते करणार आहेत. जाणून घेऊया येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची रणनीती नेमकी काय असणार आहे. डॉक्टर साहेब, लोकसभा जिंकलीत, विधानसभा जिंकलीत, आता Vasai Virar शहर महानगरपालिकेची वेळ आहे, काय तुमची स्ट्रॅटर्जी असणार आहे पुढे?
आपल्या सगळ्यांना माहित आहे की लोकसभेमध्ये Vasai Virar नालासोपारा इथल्या सगळ्या मतदारांनी, जनतेने अतिशय विश्वासाने प्रचंड मताधिक्याने मला निवडून दिलं. त्यासोबतच तेच वातावरण, तेच परिवर्तन हे विधानसभेमध्ये आपण बघायला मिळालं आणि वसई, नालासोपारा, बोईसर या तिन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. याचं कारणही तसंच आहे, गेल्या पस्तीस वर्षातली जी नाराजी त्या महान महानगरपालिका किंवा विधानसभेमध्ये जे प्रतिनिधित्व करत होते त्यांच्या विरुद्ध होती, स्थानिक जे प्रश्न होते ते सोडवण्यात ते अयशस्वी ठरले आणि त्याच्यामुळे आमच्यावर विश्वास तो दाखवलेला आहे. आमचे स्थानिक उमेदवार माननीय राजनप्पा नाईक असतील, आमदार स्नेहाताई दुबे असतील किंवा आमदार विलासजी तरे असतील, हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले आणि त्याच्यामुळे आमची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. आणि म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टीने पूर्ण भारतामध्ये सदस्य नोंदणी अभियान हे करण्याचं ठरवलेलं आहे. त्या अभियानाअंतर्गत आज नालासोपारा विधानसभेची बैठक ही आमचे राष्ट्रीय महामंत्री माननीय अरुण सिंगजी यांच्या प्रमुख उपस्थितीत इथे पार पडली आणि आपण बघतो की प्रचंड उत्साहात सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी आहेत. कारण याच विवांता हॉटेलमध्ये एक दुष् दुष्कृत्य करण्याचा प्रयत्न इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी विधानसभेच्या वोटिंगच्या दिवशी अगोदर दिवशी केला करण्याचा प्रयत्न केला होता. इथल्या जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याचा विपरीत परिणाम त्यांच्यावर झाला. इथल्या मतदारांनी त्यांना नाकारलं आणि मोठ्या मताधिक्याने आमचे उमेदवार निवडून आले आणि त्यामुळे आमचा आत्मविश्वास हा द्विगुणित झालेला आहे. आम्हाला प्रचंड विश्वास हा आहेच, परंतु खूप चांगला प्रतिसाद हा पूर्ण जनतेमध्ये मिळतोय. आम्ही उद्या पाच तारखेला व्यापक अभियान करतोय. प्रत्येक बूथवर किमान दोनशे सदस्य नोंदणी करणं आमचं टार्गेट आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये दोन लाखाच्या वर सदस्य नोंदणी हे आमचं टार्गेट आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, ज्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, आमच्या कार्यकर्ता बंधू भगिनी कामाला लागलेले आहेत, दोन लाखाच्या वर आम्ही टार्गेट अचीव्ह करू आणि महाराष्ट्रात सदस्य नोंदणीमध्ये आम्ही अव्वल राहू आणि पूर्ण जनता सुद्धा आमच्या सोबत आहे, या निमित्ताने आम्हाला निश्चित झालेलं आहे.
एक बातमी सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेली आहे. बहुजन विकास आघाडीचे पन्नास नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या गळाला लागणार आहेत, परंतु ती तसं सत्य होताना दिसत नाही. त्याबद्दल काय सांगा?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, कोणाच्या घरची पार्टी नाही आहे, प्रायव्हेट पार्टी नाही आहे. त्यामुळे आम्हाला कोणत्याच पार्टीतल्या कोणत्याच सदस्याची काहीच गरज नाही. ज्या वेळेस आमचे कार्यकर्ते बंधू भगिनी प्रचंड प्रयत्नाने इथली लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक हे जिंकून देतात, त्यामुळे त्यांनी साबित केलंय की आमचे जे कार्यकर्ते आहेत हेच पुढचे नगरसेवक आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याच पक्षातल्या कोणत्याच मोठ्या नगरसेवकाची काहीच गरज नाही.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर पालघर लोकसभेचे खासदार हेमंत विष्णू सावरा यांनी भाष्य केलेलं आहे की आम्हाला पन्नास नगरसेवकांची काहीच गरज नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनाच निवडून आणू. हेच ते विवांता हॉटेल ज्या ठिकाणी एक घटना घडली होती आणि त्याच्यानंतर या ठिकाणी एक इतिहास रचलेला आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.